महाराष्ट्रात विकासाभिमुख प्रकल्पांची मुहूर्तमेढ रोवणारे दूरदृष्टी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, लोकनियुक्त सरपंच सतीश देशमुख. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतल्यानंतर राज्यात पुनश्च विकास पर्व सुरू होणार आहे. देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदामध्ये आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात राज्यात सर्वांगीण विकासाची पायाभरणी केल्यामुळे आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विकासासह रस्ते, रेल्वे आणि मेट्रोचे जाळं विस्तारले. महाराष्ट्रात अनेक विकासाभिमुख प्रकल्पांची मुहूर्तमेढ रोवली, त्यांची सुरुवात केली. देवेंद्र फडणवीसांसारखे दूरदृष्टी लाभलेलं नेतृत्व विकसित महाराष्ट्राला आर्थिक, सामाजिक आणि औद्योगिक क्षेत्रात नव्या उंचीवर घेऊन जाईल यात शंका नाही. देवेंद्र फडणवीस म्हणजे कार्यकर्त्यांना आधार देणारा लोकाभिमुख नेता आणि विकासाचं विजन असणारं लेक लोकाभिमुख नेतृत्व होय, अशा शब्दात मजूर फेडरेशनचे संचालक व कडेपूर गावचे लोकनियुक्त सतीश देशमुख सरपंच यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा दिल्या. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा शपथ घेणार असल्यानं कडेगाव पलूस मतदारसंघातील भाजप मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झाले होते. या कार्यक्रमासाठी कडेगाव पोलीस मतदारसंघातून कार्यकर्त्यांनी मुंबई गाठली होती. गुरुवारी सायंकाळी साडेपाच वाजता राष्ट्रगीत आणि महाराष्ट्र गीतानं या शपथविधी सोहळ्याची सुरुवात होताच कडेगाव पलूस तालुक्यासह कडेपूर ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या वतीनं लोकनियुक्त सरपंच यांच्या उपस्थितीत तर वांगी कडेगाव पलूस भारतीय जनता पक्षाच्या पक्ष कार्यालयासमोर जिलेबी वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. कडेपूर एस टी स्टँड चौकात कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी पृथ्वी संग्राम ग्राम विकासचे अध्यक्ष दादासाहेब यादव, नेताजी यादव, हिंदूराव यादव, संग्राम तात्या यादव, प्रतापराव यादव, अमर यादव, सागर यादव, लालासाहेब यादव, राजेंद्र यादव, अमर यादव, विश्वजित यादव, अनिल यादव, वैभव यादव, भगवान यादव, संभाजी यादव, आबासाहेब कोळी, बाळासाहेब चव्हाण यांच्यासह परिसरातील भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Power Marathi news network.